ते ओपनली आता बोलता येणार नाही, पण जे झालं ते चुकीचं झालं. आज 2 मिनिटात आमचे बाकीचे बोलतील.
बजेट आम्ही फायनली केलेलं नाही आणखी, रिलीजचं वगैरे सगळं त्याच्यात असल्यामुळे बजेट नाही आणखी काही फायनल केलेलं, बजेट नाही सांगता. बजेट खूप
आतापर्यंत साधारण किती? आतापर्यंत किती
बजेट भरपूर गेलेलं आहे ते आता बजेट
जो असेल तो खर्च साधारण किती लागला?
भरपूर बजेट आता नाही सांगत मी, कारण ते बजेट आता
ईडी तुमच्या मागे लागणार नाही सांगून टाका.
बजेट नाही
आता पहिली अडचण आली, दुसरी येऊ नये.
नाही, आम्हाला तसं नाही बरं का, पण ह्या चित्रपटाचा बिझनेस एवढा आपला काय म्हणजे सांगितलं बरं का, हा चित्रपट समाज एवढा उचलून धरणार आहे, त्याच्यानंतर मात्र ईडी मागे लागला असं त्यांनी सांगितलं, बऱ्याच लोक आम्हाला म्हटले. त्यामुळं असं काय नाही, बजेट मी सांगल कारण खूप चर्चेत आहे. आणि हा चित्रपट 26 एप्रिल 2024ला म्हणजेच एक मोजून 3-4 दिवसात रिलीज होणार होता, परंतु या चित्रपटाला काही अडचणी निर्माण झाल्या आणि त्या अडचणीमुळं हा चित्रपट आपण प्रदर्शित करू शकत नाही. आणि त्याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाज आणि इतर बहुजन सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो की हा चित्रपट 26 एप्रिलला आपल्या भेटीला येऊ शकत.
नमस्कार, मी शिवाजी दोलताडे, डिरेक्टर. आताच आपले कथालेखक आणि निर्माते बोलले, बरीचशी माहिती सांगितली त्यांनी. तर खरोखर या चित्रपटासाठी आम्ही संपूर्ण टीमने दिवस रात्र खूप मेहनत घेतली आणि एवढ्या मेहनतीतून एवढ्या कमी टायमिंगमध्ये आणि एवढ्या उच्च दर्जाचे काम करून तो 26 एप्रिलला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रासमोर चित्रपट आणत होतो. पण तो का आला नाही किंवा त्याला कोणाचा विरोध होता का काय, ह्या गोष्टी आम्हालाही अजून समजलेल्या नाहीत. पण सेन्सॉर बोर्डाने मात्र आम्हाला सांगितलं की या पिरियडमध्ये चित्रपट रिलीज करू शकत नाही, या पिरियडमध्ये चित्रपट तुम्हाला रिलीज करता येणार नाही. त्यांनी आम्हाला क्लिअर सांगितलं की याचा मतदानावर परिणाम होईल. पण याच्यामध्ये राजकीय अशा गोष्टी काही नाही. याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा निव्वळ म्हणजे निव्वळ संघर्ष दाखवलेला आहे, रिअल संघर्ष दाखवलेला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये असं काल्पनिक किंवा कोणाच्या काय भावना दुखवतील किंवा काय होईल अशा कोणत्याही गोष्टी नाही त्याच्यामध्ये. एवढा सुंदर चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरूनही आम्हाला चित्रपटाची मागणी करत होते. पण काय हरकत नाही, 26 एप्रिल येत नसेल तर 21 जून 2024ला चित्रपट याच्यापेक्षा डबल ताकदीने संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर रिलीज होत आहे.
आणि महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरही आपण सिनेमा रिलीज करत आहोत. आणि बऱ्याचशा आम्हाला पॉझिटिव्हली प्रतिक्रिया यायला लागलेत की याचा फायदा फायदा नक्कीच होईल. 26 एप्रिलला जरी तो काही लोकांनी थांबवला असेल किंवा काही अजून काही गोष्टी असतील त्या माहीत नाही आम्हाला, तशा जरी काही आम्हाला समजलं तरी आम्ही पुन्हा प्रयत्न करून तुमच्यासमोर येऊ. पण तसं काही आम्हाला समजलेलं नाही आणखी काय. फक्त सेन्सॉर बोर्डाने आम्हाला सांगितलं की या पिरियडमध्ये तुम्ही चित्रपट रिलीज करू शकत नाही. आणि सेन्सॉर हे चित्रपट स्क्रीनिंग करण्यासाठी टाळाटाळ करत होतं, तर ते बऱ्याचशा त्यांनी टाळाटाळ केल्या. बरंच आम्ही त्यांच्या फॉलो घेतला, त्याच्यानंतर त्यांनी आमचं स्क्रीनिंग लावलं. कारण 4 वेळेस आम्हाला त्यांच्या ऑफिसला जाण्याची वेळ आली, अशी कधी वेळ येत नाही. या सर्व गोष्टी झाल्या आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी एक तारीख फायनल केली की 21 जून 2024ला आपण संपूर्ण महाराष्ट्रात खूप ताकदीने हा सिनेमा रिलीज करतो आहोत. आणि जसं तुम्ही मनोज जरांगे पाटलांना सहकार्य केलं, मीडियाच्या बांधवांचं खूप सहकार्य आहे मनोज जरांगे पाटलांना, तसंच त्यांच्या चित्रपटाला तुमचं सहकार्य खूप गरजेचं आहे. चित्रपट खूप जबरदस्त झाला, म्हणजे मी सांगण्यापेक्षा तो पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. स्पेशली आपण एक संभाजीनगरमध्ये प्रीमियरही ठेवतो, ते 20 जूनला प्रीमियर असेल, त्याचंही तुम्हाला मी आमंत्रण आत्ताच देतो. 20 जूनला तुम्ही नक्की या आणि त्याच वेळेस तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आम्हाला सर्वांना आवडेल. चित्रपट खूप सुंदर झालेला आहे. चित्रपट का पुढे जात आहे याच्याबद्दलही तुम्ही मीडियाचे सर्व बांधव ते लोकांपर्यंत पोहोचवा अशी माझी विनंती असेल. 26 एप्रिलला ऐवजी आपण 21 जूनला रिलीज करत आहोत. ही गोष्ट तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त तळागाळाच्या लोकांपर्यंत हे पोहोचणं खूप गरजेचं आहे, ही माझी तुम्हाला विनंती असेल. आता आपले प्रमुख अभिनेते रोहन पाटील बोलतील.
आचारसंहितेमुळे
राजकीय नाही ना
त्याच्यात राजकीय काय दाखवलं तुम्ही?